IB7 news, आवाज नव्या युगाची.
साकेतचे अयोध्या कसे झाले? साकेत नगरीचा इतिहास प्रवचन मालिकेतील पुष्प. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा जळगाव जामोद यांच्या वतीने वर्षावासातील बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या पठणाच्या कार्यक्रमात प्रत्येक गावी विहारात प्रवचन मालिका सुरू करण्यात आली आहे. या प्रवचन मालिकेत बौद्ध संस्कृतीचे अनेक विषय घेतलेले असून अनेक प्रवचनकार त्या त्या विषयाला घेऊन प्रवचन करीत असतात. काल जळगाव जामोद तालुक्यातील मळाखेड येथे बुद्ध विहारात बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाच्या पठणाच्या कार्यक्रमात साकेत नगरीचा इतिहास या विषयावर प्रवचनकार उत्तम वानखडे, संपादक IB7 news यांनी या विषयावर मार्गदर्शन केले. तेव्हा मडाखेडमधील बौद्ध उपासिका उपासक यावेळी उपस्थित होते. तर भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष जगदीश हातेकर, कोषाध्यक्ष विनोद शेगोकार, सैनिक भास्कर झुंबडे, सैनिक गौतम भगत इत्यादींची उपस्थिती होती.
विश्ववंदनीय सम्यक संबुद्ध, विश्वाचे विद्वान आणि आधुनिक भारताचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी त्रिवार वंदन करतो. साकेत नगरीचा इतिहास पाहण्या अगोदर आपल्याला सर्वात पहिले नावं लक्षात ठेवावं लागतात. राजा मिलिंद कोणाला माहीत आहे? मिलिंद नाव माहीत आहे राजा मिलिंदचं? राजा मिलिंद, भंते नागसेन, त्याच्यानंतर पुष्यमित्र शुंग, पातंजली, भंते स्वयंभू आणि भंते वैवस्वत मनु हे नावं आपल्याला प्रकर्षानं लक्षात ठेवावं लागतात, कारण साकेत नगरीचा इतिहास या लोकांपासूनच आपल्याला माहिती पडतो. भंते अश्वघोष यांनी स्वतःला साकेत पुत्र मानलं होतं. आता साकेत काय आहे? तर साकेत तसं पाहिलं तर हे सर्वप्रथम बुद्ध भूमी आहे. साकेत इसवी सनाच्या पूर्व 185 मध्ये राजा बृहद्रथ, जे काही वाचेल, ज्यांनी बृहद्रथ हे नाव ऐकलं असेल त्यांच्या थोडं लक्षात असेल की राजा बृहद्रथाची हत्या 1985 मध्ये, तो बौद्ध सम्राट होता, त्याची हत्या झाली. आता नेमकी काय झाले मला थांबा, बोलू नका, फक्त 10-15 मिनिट थांबा. इराण आणि अफगाणिस्तानचा जो राजा होता, इराण आणि अफगाणिस्तानचा जो ग्रीक सम्राट होता मिलिंद, राजा मिलिंद, आणि राजा मिलिंदच्या दरबारामध्ये स्वयंभू नावाचा एक भंतेजी होता. त्या भंतेजीला असं वाटत होतं की राजा मिलिंद याने मला राजपुरोहित म्हणजे राज्याचा भिक्खू म्हणून मला या घोषित करावं मिलिंदने. मात्र मिलिंदजवळ एक महान भंतेजी होता की ज्याचे 80,000 असे शिष्य होते. कोण तो? भंते नागसेन.
नागसेनाच्या पुढे स्वयंभूचा टिकाव लागला नाही, म्हणून त्या दोघांमध्ये जुंपली आणि राग राग तो इराणवरून भारतामध्ये आणि विशेषतः साकेतमध्ये पोहोचणारा पहिला इराणी, या देशात आलेला पहिला इराणी हा स्वयंभू इराणवरून. आणि त्याच्यानंतर इराणी लोकांचे लोंढे भारतात सुरू झाले आणि नंतर इराणी लोकांचं आक्रमण झालं. इराणी हा परदेशातला पहिला पाहुणा या भारतामध्ये आला, म्हणून त्याला पहिला मॅन, पहिला मनू हा स्वयंभू म्हणजे बौद्ध भिक्षू, पहिला मनू बौद्ध भिक्षू हा भारताच्या साकेत, उत्तर भारतामध्ये आला. साकेतमध्ये आल्यानंतर राजा बृहद्रथाचं राज्य होतं. त्या बृहद्रथाच्या राज्यामध्ये येऊन त्यानं आपली पकड जमवली. बृहद्रथाच्या मनात त्यानं आपली पकड निर्माण केली आणि पातंजली, पुष्यमित्र शुंग आणि स्वयंभू ह्या त्रिकुटानं बरोबर राजा बृहद्रथाला हेरलं. आणि त्या तिघांचं म्हणणं असं होतं की या राजा बृहद्रथानं, बौद्ध सम्राट हा बृहद्रथ आणि तो मिलिंद बौद्ध सम्राट, या बृहद्रथांना त्याच्यावर स्वारी करावी, कारण या स्वयंभूचं आणि त्याचं भांडण झालं होतं. तर हे नकार दिला या राजानं आणि नकार दिल्यामुळे या राजाला संपवण्याचं षडयंत्र यांनी सुरू केलं. आणि षडयंत्र सुरू केलं, तिघांनी कपटानं या राजाची हत्या केली. साकेत नगरी, आपण साकेत नगरीचा इतिहास पाहतो. साकेत नगरीचा जो राजा होता बृहद्रथ, याची हत्या केली कपटानं. जसं राजा मिलिंदाले माहीत पडलं की बौद्ध संस्कृतीचा शेवटचा सम्राट बृहद्रथ याची भारतामध्ये, उत्तर भारतात साकेतमध्ये हत्या झाली आणि राजा मिलिंद खवळला. आपला पूर्ण लावादावा घेऊन तो या भारतावर आक्रमण करण्यासाठी निघाला. काश्मीर, पंजाब, हरियाणा हा सर्व भाग तो सपाटा त्या पूर्ण सपाट करत आला, काहीच ठेवलं नाही मागे. एवढा मोठा फौज फाटा त्याचा. आणि उत्तर भारताचा उत्तर भाग सुद्धा त्यानं संपवण्याचं सुरू केलं. आता एवढा मोठा राजा, हे कोणी ऐकणार नाही, थांबणार नाही, आता आपलं काय खरं नाही. पुष्यमित्र शुंग, पातंजली ह्या लोकांचे धाबे दणाणले. आता काय करा, कोणाचं ऐकत नाही. मग शेवटी नागसेनाले मध्ये टाकलं. भंते नागसेनला मध्ये टाकल्यानंतर भंते नागसेन मध्ये आला आणि भंते नागसेननं साकेत या नगरीमध्ये प्रवेश करता बरोबर मिलिंदाले अडवलं आणि मिलिंदाने शस्त्र टाकले, शांत झाला. आता शांत झाला साकेतमध्ये येऊन मिलिंद, राजा मिलिंद शांत झाला. बृहद्रथाची जे काही हत्येची भूमी होती त्या भूमीमध्ये येऊन शांत झाला.
शस्त्र युद्ध न करता ते राज्य मिळालं. युद्ध न करता ते राज्य मिळालं. कुणाला? कुणाला मिळालं? राजा मिलिंदला युद्ध न करता ते राज्य मिळालं, साकेत राज्य. म्हणून त्या भूमीला, त्या साकेतला नाव दिलं अयोध्या. त्या भूमीला नाव काय दिलं? अयोध्या. का तर युद्धच न करताच ते राज्य मिळालं ना साकेत, म्हणून ते राज्य मिळालं. तिथं त्याला अयोध्या राज्य दिलं. राजा मिलिंद तिथून परतला, पण आपला सेनापती, आपलं बाकीचं सैन्य आणि आपले बौद्ध भिक्षू हे तिथे ठेवून गेला. तो भिक्षू ठेवून गेला, ज्या भिक्षूचं नाव बावरी होतं. बावरी काय होतं? बावरी. आणि तो बावरी भिक्षू त्या ठिकाणी मिलिंद ठेवून गेला आणि त्या बावरीनं तिथं मोठं संघाराम बांधलं, मोठे सात विहार बांधले आणि त्याचं नाव दिलं बावरी विहार. काय नाव दिलं? बावरी विहार. अयोध्याचं नाव बावरी विहार दिलं. साकेतचं अयोध्या कसं झालं आणि अयोध्यामध्ये काय बांधलं? आणि त्यानंतर जो काही बौद्ध धर्माचा ऱ्हास झाला, त्या ऱ्हासामध्ये सर्वात पहिलं आक्रमण झालं त्याच्यावर कुणाचं? मुघलांचं. आणि त्यांनी हे जे काही आपले बावरी जे विहार बांधले होते त्या भंतेजीनं वगैरे, ते सगळे संपुष्टात आणले आणि त्याच्यावर बाबर नावाचा एक सेनापती त्यांनी नेमून दिला आणि त्यांना बाबर म्हणून त्यांना बाबरी मस्जिद बांधली. आता हे सगळे पुरावे जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये अयोध्याचा फैसला सुप्रीम कोर्टात सुरू होता, हे सगळे 1000 पानाचे जे काही पुरावे होते, हे 1000 पानाचे पुरावे आपल्या इतिहासकारांना, जे जाणकार होते, जे अभ्यासू होते, यांनी सादर केले, उत्खनन केलं, त्यामध्ये जे जे पुरावे निघले ते सगळे सादर केले. मात्र सुप्रीम कोर्टाचे तत्कालीन सुप्रीम जे होते चंद्रचूड, या माणसानं बौद्ध समाजाच्या एकाही कागदावर कुठलाच विचार न करता हिंदूकडून ते निर्णय देऊन टाकला आणि ते अयोध्याचं राम मंदिर म्हणून घोषित केलं. तर हे होतं अयोध्या आणि साकेत मधला जो इतिहास आहे, हा संक्षिप्त इतिहास मी तुम्हाला सांगितला, कारण आम्हालाही वेळ जास्त झाला. तसं जर सांगत बसलं तर 400-500 पानाचं पुस्तक आहे, 400-500 पानं तुम्ही बसू शकणार नाही. तर यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका कोणाची होती? कोणाची? हत्या करणारा कोण? बौद्धाची हत्या करणारा कोण?
कोण? बौद्ध भिक्षूच कारणीभूत ठरला, स्वयंभू. स्वयंभू तिकडून आला बौद्ध भिक्षू, या बृहद्रथाच्या इथे सामील झाला. बृहद्रथानं काय केलं? माया ममता दाखवली. त्याचा विरोधक असो, त्याचा शत्रू असो, कोणी असो, त्यानं आश्रयच नाही दिला, पण त्याला मानाचे स्थान त्याच्या राज्यामध्ये दिले. हेच बृहद्रथाची चूक झाली. आपल्याला संपवणारा कोण? आपला. आपल्याला संपवणारा कोण? आपला. म्हणून हा संदर्भ कुठे येते? आपला धम्म लयास नेणारा कोण आहे? आपणच नेणार आहोत. आपण जर विहारात आलो नाही, आपण जर बुद्ध आणि त्याचा धम्म हा या ग्रंथाचं पठण केलं नाही, ऐकलं नाही, समजून घेतलं नाही, तर तुम्ही येणाऱ्या पिढीला समजून सांगू शकणार नाही. तुम्ही गाथा वाचता, वंदना घेता, त्रिशरण, पंचशील, अष्टगाथा, जे काही वंदना घेत असाल, हे सर्व कुठून येतात, काय येतात, कुठे लिहिलेलं आहे, कोण लिहिलेलं आहे, याचा काय अर्थ आहे, माहित आहे? पाली भाषा येते कोणाला? आम्ही पाली भाषेचे क्लास सुरू केले होते. पाली भाषे मी पाली भाषा शिक्षक आहो. पाली भाषा शिकवणं सुरू केलं होतं. आमचे हे मित्र पाली भाषेचे शिष्य, विद्यार्थी होते, पण काही कारणास्तव गेल्या 4-5 पिरियड काही झालं नाही. होईल सुरू परत. विद्यार्थ्यांनी पाली भाषा शिकावी, कारण पाली शिकलं तर तुम्हाला त्रिपिटकाचं ज्ञान येईल. पाली शिकलं तर तुम्ही जे पालीमध्ये आता हे जे रोज बुद्ध काय त्रिशरण पंचशील घेतात, बुद्धवंदना वगैरे काही घेत असतील ना, आपण हे पाठांतरानं म्हणतो, त्याचा मराठी अर्थ आपल्याला कळत नाही. ते जर तुम्ही शिकले पाली भाषा तर तुम्हाला मराठी अर्थ येईल. विहारात रोज यायचं, बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचं पठण लहान लेकरापासून त्याला ते द्या आतापासून. नाहीतर मग कसं आहे, बाबासाहेबांनी पत्रकारांनी तेव्हा म्हटलं होतं की बाबासाहेब, लोक म्हणतील तुम्ही ना धम्म पाठवला, असंच ना हो. म्हणून येणाऱ्या पिढीले धम्मासाठी सुसंस्कृत करा, संस्कारित करा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.